सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. Shri Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण नवरात्रीच्या नऊ ते दहा दिवसामध्ये आपण आपल्या कुलदेवतेची जी काही सेवा व उपासना करतो त्याला कुलदेवतेचा कुलाचार करणे असे म्हणतात. प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार हा कुलाचार करत असतो. यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक महत्त्वाचा कुलाचाराचाच भाग आहे. आपण आपल्या घरी घट बसवत असो किंवा नसो तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून देवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर, आपल्या मुलाबाळांवर राहतो. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण आपल्या कुलदेवतेची ओटी नियमानुसार कशी भरावी, नवरात्रीमध्ये ओटी कशी भरायची, कधी भरायची आणि ओटी का भरायची, ताई ही ओटी भरावीच लागेल का, ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तसेच कुलस्वामिनीची ओटी भरायची म्हटली की तुमचे खूप सारे प्रश्न येत असतात. हे सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओत मिळून जातील, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच व्हिडिओ पाहत असताना मला कमेंटमध्ये तुमच्या कुलस्वामिनीचे नाव नक्की कमेंट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण पहिल्यांदा हे जाणून घेऊ की नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी नेमकी कधी भरावी. बघा, पहिला नियम आपल्याला हा सांगतो की नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी ओटी भरली तरी चालते. अगदी घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून ते विसर्जनापर्यंत आपण कधीही ओटी भरू शकतो. पण दुसरा नियम आपल्याला हा सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरायची. याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण गौराईची ओटी कधी भरतो, जेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपल्या माहेरवासिनी माहेरी राहायला जातात, तेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ येते किंवा अगदी एक दिवसापुरती आपल्याकडे पाहुणी आली तर आपण तिची ओटी कधी भरतो किंवा तिला साडी चोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा. त्यामुळे आपण सुद्धा सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरायची, कारण तो असतो देवीचा उत्तरार्ध काळ. भलेही आपली कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधी जात नाही, ती तर आपल्या घरामध्ये निवास करत असते, म्हणजे ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे, देवीच्या नवरात्रीमध्ये जे काही देवीचं तत्व असतं ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं.
त्यामुळे जेव्हा नवरात्रीचा उत्तरार्ध होण्याची वेळ येते, सांगता करण्याची वेळ येते, तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नववी माळ यातला कोणताही एक दिवस निवडून तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तुमच्या घरी घट बसवले असतील तर घटासमोर तुम्ही ओटी भरा. घटाच्या इथे तुमच्या देवघरामध्ये कोणत्याही एका देवीची मूर्ती किंवा फोटो असतोच. देव्हाऱ्यासमोर तुम्ही ओटी भरा. आपल्या घटाचा किंवा जमल्यास तुमच्या ग्रामदेवतेची किंवा तुमच्या जवळपास कुठेही देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. तसेच तुम्ही देवीची ओटी ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही ओटी भरू शकता. तर आता बघा, देवीचं रक्षण आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. आपल्याला मनातल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीची ओटी भरायची आहे. तर आता ओटी कशी भरतात? तर बघा, ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुहासिनीला संतान प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतान प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे एक प्रतिकात्मक स्वरूप आहे. एवढंच नाही तर हा सौभाग्यवतीचा एक आदर सत्कार सुद्धा असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालेलं आहे तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी किंवा जमल्यास सप्तमी, अष्टमी, नवमीला तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. वर्षभरामध्ये कुठल्याही मंगल प्रसंगी तुमच्या कुलदेवतेची ओटी भरायची आहे. आता ओटी भरणं सुद्धा जवळपास सारखंच आहे, पण ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच ओटी भरायची आहे, जेणेकरून त्या ओटी भरण्याचं सर्व फळ आपल्याला मिळते. आणि ओटी ही तुमच्या यथाशक्तीने भरायची आहे, मनापासून भरायची आहे. आता आपण जाणून घेऊया देवीच्या ओटीच्या साहित्याबद्दल व देवीची ओटी कशी भरावी. तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते प्रथम जाणून घेऊया. बघा, एक साडी किंवा एक ब्लाऊज पीस, तसेच शृंगाराचे साहित्य, दक्षिणा, एक पाण्याचा नारळ, हळकुंड, सुपारी, मूठभर तांदूळ किंवा गहू, एक फळ, खाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या, खोबऱ्याचा तुकडा, फुले हे सर्व साहित्य आपल्याला ओटीत भरताना साडीवरती ब्लाऊज पीस व पिसावरती हे साहित्य ठेवायचं आहे. तर आता ओटी कशी भरायची? सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक साडी ठेवायची आहे. शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते, तर ही ती साडी बऱ्यापैकी उघडून ठेवायची आहे. आणि देवीला जी साडी अर्पण करणार ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या सुती आणि रेशमच्या धाग्यांमध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची जी क्षमता आहे ती इतर धाग्यांपेक्षा जास्त असते. म्हणून ओटीतली साडी नऊवारी आणि रेशीम किंवा सुती असावी.
काठपदराची असावी. तर या गोष्टी आहेत साडी घेण्यासाठी, या आपण लक्षात ठेवायच्या आहेत. किंवा तुम्ही खण देताय म्हणजे ब्लाऊज पीस देताय तर ब्लाऊज पीस पण शक्यतोवर अशाच पद्धतीचा असावा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते? कारण नऊवारी साडी देवीचं नऊ रूप दर्शवत असते, म्हणून नऊवारी साडी अर्पण करण्याला जास्त महत्त्व आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे साडीचा रंग काळा किंवा निळा, पांढरा नसावा. शक्यतोवर ओटीमध्ये लाल, केसरी, पिवळा, हिरवा यानंतर गुलाबी अशा रंगाची साडी असावी. तर ही साडी एका ताटामध्ये आपल्याला अशा प्रकारे ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला खण किंवा ब्लाऊज पीस ठेवायचा आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर सुपारी, हळकुंड, बदाम आणि खारीक या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहेत. तुमच्या यथाशक्तीने एक किंवा अकरा, एकवीस रुपये त्यामध्ये ठेवायचे आहेत. हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या, त्यानंतर गजरा, आपल्या घरचे थोडेसे तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहेत. यानंतर शृंगाराचे साहित्य ठेवायचं आहे. ओटी अर्पण करताना मनामध्ये देवीविषयी श्रद्धा असली पाहिजे. यानंतर ओटीमध्ये विडा सुद्धा ठेवला जातो. विडा म्हणजे बघा, जे आपण काही पान खातो त्या पानाचा विडा बनवला जातो. हा जो विडा बनवला जातो तो देवीला अर्पण करायचा असतो किंवा त्याला तांबूल असं म्हणतात. तर हा जो विडा आहे ते तुम्हाला तिथेच देवीचे मंदिर आहे जिथे सहज मिळून जाईल. हे संपूर्ण ताट अशा प्रकारे तयार झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर आपल्या कुलदेवतेच्या टाकाला किंवा फोटोला, मूर्तीला सर्वप्रथम तुम्ही हळद कुंकू लावा. त्यानंतर ओटीच्या साहित्यामध्ये आपण देवीसाठी घेतलेला फुलहार किंवा गजरा, वेणी देवीला अर्पण करायचा आहे. देवघरामध्ये देवीचा फोटो असेल तो आपल्याकडून हलता कामा नये. ताटाला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. नंतर बघा, ओटीमध्ये आपण एक धान्य ठेवलेलं असतं, ते तीनदा किंवा पाचदा करून ते देवीसमोर न्यायचं आहे आणि पुन्हा ताटामध्ये टाकायचं आहे आणि त्यावेळी देवीचा जय जयकार करत राहायचा. तुमच्या कुलस्वामिनीचे नाव घेत राहायचे आहे. ही सर्व ओटी तुम्ही एकत्र करून आपल्या छातीजवळ लावायचं आहे. असं तुम्हाला तीनदा किंवा पाचदा करायचं आहे आणि हे करताना देवीचं नामस्मरण करणे अजिबात विसरायचं नाही. यात ओटीतला विडा देवीसमोर ठेवायचा किंवा तसाच ओटीत ठेवला तरी चालेल. देवीकडून चैतन्य मिळावं, सुख समृद्धी, आयु आरोग्य मिळावं, तुमच्या मुलाबाळांवर देवीचा आशीर्वाद राहावा अशी प्रार्थना देवीला करावी. देवीला सांगावं की ही ओटी मी माझ्या यथाशक्तीने भरत आहे. तुमच्या काही इच्छा असतील त्या देवीला सांगायच्या आणि मनापासून देवीला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरात सुख शांती भरभराटी नांदू दे.
काही चूक भूल झाली असेल माझ्याकडून तर ती माफ कर असं सांगायचं आहे, कारण आपण मनुष्य आहोत, कधी कधी आपल्याकडून काही चुका होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची ओटी घरच्या घरी सुद्धा भरू शकता. जसं आपण मंदिरात ओटी अर्पण केली ते आपण तिथेच अर्पण करतो आणि त्याबद्दल आपल्याला देवीचा प्रसाद म्हणून हार किंवा फळ मिळते. तर तो हार घरी घेऊन तो देव्हाऱ्यात ठेवायचा आहे. पण समजा तुम्ही घरी देव्हाऱ्यात ओटी भरली तर त्या साहित्याचे काय करायचं? त्या ज्या वस्तू आहेत, शृंगाराचं साहित्य, दागिने, साडी वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या घरातील महिला वापरू शकतात. त्या आपल्याला वापरायच्या आहेत. खायच्या वस्तू प्रसाद म्हणून खायच्या आहेत. दक्षिणा जी आहे ती वापरू नका, ती तुमच्या घराच्या एखादं जवळ मंदिर असेल तिथे दानपेटीत टाकायची आहे. पण देवीला अर्पण केलेल्या वस्तू मासिक पाळीत अजिबात वापरायच्या नाही, हे आवर्जून लक्षात ठेवायचं. ओटी भरून झाल्यानंतर देवीसमोर एक पाण्याने चौकोन काढायचा. जसं आपण नैवेद्य देताना काढतो तसा काढायचा आहे आणि त्यावर आपल्या शिध्याचे ताट ठेवायचं आहे. तर बघा आता शिधा म्हणजे काय, तर हा शिधा ओटी भरताना देवीला आवर्जून अर्पण केला पाहिजे. या शिध्यामध्ये हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ, गहू, साखर, मीठ, गूळ, तेल किंवा तूप अशा या वस्तू द्यायच्या आहेत आणि या देवीला ठेवायच्या आहेत. यानंतर हा शिधा ब्राह्मणाला दान करायचा आहे. हा शिधा घरात वापरायचा नाही, नाहीतर या शिध्याचं नैवेद्य बनवून वाटून द्यायचं आहे. तर ही ओटी भरण्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर मला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.